70 ते 80 किलोमीटर कधी चुकून जास्तच काम असेल तर मी रात्री पण सराव करायचो, पहाटे पण सराव. कोणाला माहिती पण नसेल, मी वाडा ते तिलसा आजपर्यंत 107 फेऱ्या मारल्यात यासाठी, या दिवसासाठी. आणि मी धावत जाताना माझ्यासोबत आमचा लाडका एक वैष्णव असेल, नववीला येतो, आणि एक शुभम, हे दोघे मला एक दिवशी बोलले की सर, आम्हाला उज्जैनला जायचंय. तर त्यांनी सुद्धा तब्बल माझ्या 80 फेऱ्या मारल्या वाडा ते तिलसा उज्जैन जाण्यासाठी. आणि त्यांना मी आज घेऊन, दोघांना पण घेऊन उज्जैन पण जाणार आहे. मी धावणार 600 किलोमीटर, पण ते दोघं धावणार तब्बल 400 किलोमीटर धावणारच, असा मला ठाम विश्वास आहे. आणि माझ्यासाठी वाडा ते उज्जैन असेल, वाडा ते शिर्डी, वाडा ते एकविरा, वाडा ते जीवदानी, वाडा ते त्र्यंबकेश्वर, वाडा ते तिलसा, वाडा ते जीवदानी, वाडा ते महालक्ष्मी, असे बरेचसे विक्रम मी तयार केले. कोणत्याही प्रकारचा मला अडथळा आला नाही आणि यापुढे येणार अशी मी अपेक्षा ठेवतो. आणि इथे जमलेले.